जय सद्गुरू मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत या उपासाचे स्नॅक्स. तर कसे बनवायचे ते चला बघू. आता वरई किंवा भगर आपण म्हणतो ते मी अर्धा कप असा मिक्सरमधनं वाटून घेतलेली आहे आणि आपण या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे भगरीचं पीठ. आणि आता अर्धा बटाटा मी खिसून घेतला होता आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरचीचं ठेचा. तर आपल्या चवीनुसार तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घेऊ शकता कमी जास्त प्रमाणात. ही मिरची खूप तिखट असल्यामुळे मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे शाबू. तर शाबू आपल्याला घ्यायचा आहे 1 कप अशा प्रमाणात शाबू घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे कूट घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी ह्यामध्ये स्किप केलेलं आहे. तर हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याला हाताच्या साहाय्याने असं छान चुरून घ्यायचं आहे. ह्यामध्ये कमीत कमी फक्त 1 चमचा पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही 2 चमचे असं लागेल असं पाणी घ्या. यावरती मी 1 थेंबसुद्धा पाणी घेतलेलं नाही परत. आणि मी पूर्ण असं मिश्रण मिक्स केलेलं आहे. यातमध्ये मीठ टाकल्यानंतर ह्याला पाणी सुटतं आणि अशा पद्धतीने मी ह्याला चुरून घेणार आहे आणि हाताच्या साहाय्याने. आणि आपण बघू शकता अशा पद्धतीने आपले ही बॅटर तयार झालेलं आहे घट्ट असं. तर तुम्ही हातानं पण ह्याचे भजे सोडल्यासारखं सोडू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने या चमच्यावरती या पाकळी चमच्याच्या आकारावरती असं पूर्ण असं याला कवर करा आणि मग असं छान पाकळीसारखं करा. आणि हे आपल्याला आता तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर हे स्नॅक्स इतकं मस्त होतं आणि मऊ आतून आणि वरतून एकदम क्रिस्पी होतं. एकदा ट्राय करून बघा उपासासाठी हे स्नॅक्स. तर अशा पद्धतीने काटे चमच्याने असे हे स्नॅक्स म्हणजे हे जे पण पीठ लावून घेतले ते असं पुढे ढकलायचं आहे. आणि हा चमचा पुढला आपला तेलात बुडवून घ्यायचा नाही, कारण तो तेलामध्ये असं तळला गेला की ते पीठ चिकट होतं आणि ते ढकललं जात नाही. सगळे स्नॅक्स अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत सगळे हे. तर अशा पद्धतीने मस्त आपला असं क्रिस्पी आणि आतून मऊ असलेला हे स्नॅक्स तयार होणार आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तळलेलं आहे आणि वरतून एकदम कडक झालेला आहे आणि आतून मऊसूद झालेला आहे. आणि एकदम तुम्ही याचा आवाज पण अनुभवून घेऊ शकता, एकदम असं खरबरीत झालेलं आहे आणि टेस्टसाठी तर एकदम उत्तम लागतं. आणि आपले अशीच उपासाची रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आपण जास्त डार्क करणार नाही, एकदम हलके गोल्डनवरतीच आपण काढून घेणार आहे क्रिस्पी झाल्यानंतर ना. अशा पद्धतीने हे आपले सगळे स्नॅक्स तयार झालेले आहेत. तर याला तुम्ही काय नाव देणार ते पण कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, एकदम वरतून टफ आहे ना आतून एकदम मऊ आहे आणि एकदम आतून खूप छान असं टेस्टला पण भरपूर असं छान झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मुलांनी तर हे जरा पण ठेवलं नाही, सगळं संपवून टाकलं. तर उपासासाठी, आपल्या आषाढी एकादशीच्या उपासासाठी हे स्नॅक्स तुम्हाला आवडले की नाही हे सांगायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.